Audio Jungle. Audio Jungle.
MIDC police station, Solapur शहर. बेपत्ता रजिस्टर नंबर 184/2025 प्रमाणे अर्जदार नामे दौलत मोहम्मद शरीफ शेख, वयवर्ष 60, राहता स्वागतनगर, दी कोंढा कॅन्टीनजवळ, सोलापूर. बेपत्ता व्यक्तीचे नाव जाफर मोहम्मद शरीफ शेख, वयवर्ष 40, राहता सदर. बेपत्ता गुन्हा घडता तारीख व ठिकाण दिनांक 27/10/2025 रोजी दुपारी 12 वाजता राहत्या घरातून. वर्णन: रंग सावळा, उंची 5 फूट, बांधा मध्यम, कपडे पांढऱ्या रंगाची बनियन व चॉकलेटी कलरचा पॅन्ट. हकीकत अशी की यातील अर्जदार यांची बेपत्ता व्यक्ती मुलगा असून तो दिनांक 27/10/2025 रोजी दुपारी 12 वाजता राहत्या घरातून कोणालाही न सांगता राहत्या घरातून निघून गेले आहेत. तरी त्यांचा सर्वत्र शोध घेतला असता ते कोठेही सापडले नाहीत. आज रोजी बेपत्ता रजिस्टर दाखल करीत आहेत. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड हे करीत आहेत.